संभाजीनगरच्या घटनेमध्ये तहसीलदार यांनी जी काही चोरी पकडण्याचा प्रयत्न केला त्यावेळी पोलिसांनी किंवा तिथल्या पी एस आयनी थोडी टाळाटाळ केली म्हणून माननीय देवेंद्र फडणवीसजींनी याची दखल घेतली आहे आणि एक पी एस I suspend सुद्धा केलेला आहे. पण आता मी काल व्ही सी घेतली, व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली संपूर्ण संभाजीनगरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यापासून आय जी पासून सर्व अधिकाऱ्यांची. बारा लोकांवर दरोड्याचा गुन्हा लावलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर हद्दपार मकोकाची कारवाई सुरू झालेली आहे. संभाजीनगरच्या घटनेनंतर आम्ही आमच्या सर्व तहसीलदारांना रेती चोरीच्या प्रकरणात जेव्हा जेव्हा ते रेड करतील तेव्हा त्यांना पोलीस प्रोटेक्शन मिळेल. माननीय देवेंद्रजींनी यांना मान्यता दिली आहे. राज्यामध्ये लवकरच नवीन वाळू धोरण येत आहे. राज्यामध्ये लवकरच पुढच्या पंधरा दिवसामध्ये वाळू धोरण येत आहे. सर्वसामान्य जनतेला लवकरात लवकर माफक स्वस्त वाळू मिळावी, जेवढी डिमांड आहे तेवढा सप्लाय व्हावा. डिमांड बेस्ड सप्लाय जर असेल तर तुम्हाला चोरीची गरज पडणार नाही, सँड चोराची गरज पडणार नाही. जेवढी रेती पाहिजे आहे तेवढी रेती मार्केटमध्ये अवेलेबल करण्याची जबाबदारी शासनाची आहे. आणि शासनाचं नवीन वाळू धोरण हे अत्यंत स्पष्ट आणि चोरी होणार नाही याची काळजी घेणार आहे, असंच धोरण राज्यामध्ये येत आहे. या धोरणाने पुढच्या दोन वर्षामध्ये जे आता आम्ही वाळू धोरण आणतो आहे, पुढच्या दोन वर्षामध्ये राज्यामध्ये एवढी वाळू उपलब्ध असणार की वाळूची चोरी होणार नाही, वाळू माफियाही तयार होणार नाही.